नेपाळमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठा प्रोटेस्ट आणि गोंधळ सुरू आहे. सरकारविरोधी आंदोलन, विद्यार्थ्यांचा राग आणि सोशल मीडियावरील लोकांचा संताप. नेमकं काय चाललंय, आज आपण जाणून घेणार आहोत Nepal Protest मागचं खरं कारण आणि सोशल मीडिया Apps बंदीची खरी कहाणी आणि सोशल मीडिया ॲप बंदी मागचं खरं कारण. याची सुरुवात झाली राजधानी काठमांडूपासून. लोकांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केलं. यामध्ये प्रमुख भूमिका होती विद्यार्थी संघटना, युवक गट आणि सामान्य जनता यांची. कारण बेरोजगारी, वाढती महागाई, सरकारकडून घेतलेले काही वादग्रस्त निर्णय आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डिजिटल कंट्रोल. नेपाळ सरकारने अचानक काही पॉप्युलर ॲप्स बंद करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये टिकटॉक आधीच बंद झालं होतं, पण आता काही इतर सोशल मीडिया, गेमिंग आणि कम्युनिकेशन ॲप्सवरही मर्यादा आणल्या गेल्या. कारण सरकारचं म्हणणं की ही ॲप समाजात गोंधळ, चुकीची माहिती, युवकांमध्ये वाईट परिणाम घडवतात. पण दुसऱ्या बाजूला लोकांचा प्रश्न होता, आमचा मत व्यक्त करण्याच्या स्वातंत्र्यावर गदा येते की काय? जशी सरकारने ॲप्सवर बंदी आणली, तसं युवा आणि विद्यार्थी गटांनी आंदोलन सुरू केलं. तीव्र आंदोलन. काही ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला, तर काही ठिकाणी इंटरनेट बंद करण्यात आलं. सोशल मीडियावर Nepal Protest हा हॅशटॅग ट्रेंड करू लागला. लोकांनी सांगितलं, आम्हाला Apps बंदी नको, आम्हाला न्याय हवा, स्वातंत्र्य हवं. सरकारचा दावा आहे की देशामध्ये सामाजिक शांतता आणि सामाजिक स्थैर्य ठेवण्यासाठी हे निर्णय घ्यावे लागले. ते म्हणतात, डिजिटल ॲडिक्शन थांबवण्यासाठी हा उपाय आहे. पण टीकाकारांचा आरोप, सरकार लोकांचा आवाज दाबण्यासाठी डिजिटल टूल्स बंद करत आहे. नेपाळमधील आंदोलनावर आंतरराष्ट्रीय पातळीवर लक्ष वेधलं जाते. काही देशांनी चिंता व्यक्त केली आहे, लोकशाहीत लोकांच्या आवाजावर मर्यादा येणं धोकादायक आहे. युवक मात्र ठाम आहेत, Apps बंदी हा आमचा मुद्दा नाही, आमचं भविष्य आणि स्वातंत्र्य जास्त महत्त्वाचं आहे. आज नेपाळचं चित्र असं आहे, एका बाजूला सरकारचं म्हणणं आणि दुसऱ्या बाजूला आंदोलनकर्त्यांचा राग. या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा प्रश्न हा आहे की लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज दाबला जाऊ शकतो का? आगामी दिवसामध्ये सरकार मागे हटणार की आंदोलन आणखीन तीव्र होणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारचा निर्णय योग्य आहे का की आंदोलनकर्त्यांची मागणी योग्य आहे? ते कमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत.